नमस्कार, मी Arvind Athalye, यूट्यूबवर आपलं स्वागत आहे. नमस्कार, मी Arvind Athalye. माझा यूट्यूब चॅनल करून आता पाच वर्ष झाली आहेत आणि थोडासा आढावा आपल्यासमोर ठेवावा की यूट्यूबवर म्हणजे काय. आता या वयात माझ्या, आता मी अठ्ठ्याहत्तर वर्षाचा आहे, संपत आलं, किती काय काय कष्ट पडतात ह्याच्यासाठी, काय काय सामग्री जमा करावी लागते, लोकांच्या कशा रिॲक्शन्स येतात, अनेक वेळा त्यांना पार्श्वभूमी काहीच माहिती असत नाही, रेकॉर्डिंग कसं होतं, काय होतं, त्यात नेटवर्कचा किती फा फरक असतो, हे सगळं त्यांना काही माहिती असत नाही. त्यांना रेडीमेड चांगली गोष्ट समोर पाहिजे. आता तसं म्हटलं तर हे चूकही नाही आहे, कोणालाही आपल्याला चांगली वस्तू मिळावी हे वाटणं यात काही चूक नाही आहे, पण त्याच्या मागे काय काय असतं हे त्यांना माहीत नसतं. त्यामुळे काही वेळा अपेक्षा खूप वाढतात. आता अनेक वेळा काय होतं की अनेक वेळा बाहेरच्या जे चॅनल बघतात त्या चॅनलला यूट्यूब भरपूर पैसे देत असतं. तसं इथे होत नाही. बरं, म्हणजे मी पैसे घ्यावे असं ठरवलं तर मध्ये मध्ये जाहिराती येणार आणि या जाहिराती लोकांना आवडत नाहीत, कारण त्यांना भाषण ऐकायचं असतं. त्यांना जाहिरात आली की त्यांच्या भाषणामध्ये विघ्न येतं असं त्यांना वाटतं. त्यामुळे भाषण दिलं तर तेही त्यांना नको असतं. खूप चांगली क्वालिटी हवी असते. आता माझ्यासारखा सामान्य माणूस काही स्टु स्टुडिओमध्ये जाऊन रेकॉर्ड करू शकणार आहे का? मला मला ते आर्थिकदृष्ट्या कुठल्याच दृष्टीने ते परवडणार नाही आहे. माझे कसे अनेक विषय असे आहेत की जे मनात आले त्यावेळी ते रेकॉर्ड व्हायला पाहिजे. आता अनेक वेळा रात्री दहा वाजता, अकरा वाजता, एक वाजता, पाच सकाळी पाच वाजता, चार वाजता असे मी रेकॉर्डिंग केलेले आहेत. आता त्यावेळी मी स्टुडिओ कुठून आणू, त्यावेळी एक्झॅक्ट चांगली इक्विपमेंट कुठले आणू? बरं, मी नवीन, मला यातली काहीही माहिती नाही. रेकॉर्डिंग मोबाईल मी करणार आणि मग त्याच्यामध्ये अनेक प्रॉब्लेम येतात, अनेक बाहेरचे आवाज येतात. हे आवाज नि घालून टाकण्याची सामग्री माझ्याकडे असत नाही, ती सामग्री मला परवडू शकत नाही. हा भाग जर विचारात घेतला तर अनेक गोष्टींचा खुलासा होईल आणि तुमच्या मनातल्या शंका दूर होईल. आता मुख्यतः वेगवेगळ्या प्रकारचे, नंतर हळूहळू मी सामान जमवायला सुरुवात केली. पूर्वीपेक्षा आजची माझ्या रेकॉर्डिंगची क्वालिटी नक्की चांगली आहे. सुरुवातीला काय झालं की मी खादाड खाऊ नावाच्या एका ग्रुपमध्ये काम करत होतो. तिथे माझे व्हिडिओज, मी खाण्याचे व्हिडिओज देत होतो आणि त्यामध्ये एकदा मी एक अन्नपूर्णेचा लेख लिहिलेला होता. ह्या अन्नपूर्णेचा लेख माझ्या नावावर असताना अनेक लोकांनी तो आपल्या नावावर खपवला आणि वेगवेगळ्या ग्रुपमध्ये तो त्यांच्या त्यांच्या नावावर त्यांनी प्रसिद्ध केला. अनेक लोकांनी मला कंप्लेंट केली की अहो हा काका हा तुमचा लेख आहे, हा लोकांनी त्यांच्या नावावर लिहिलेला आहे. आता ह्याला उपाय काय असत नाही, कारण माझे काय त्याच्यावर राईट्स नाही आहेत. राईट्स म्हणजे ते जरी माझं असलं तरी कोणी तिसऱ्याने ते त्याच्या नावावर लिहिलं तर त्याला मी काहीच करू शकत नाही.
त्यामुळे माझ्या डोक्यात आलं की नाही, असं करण्यापेक्षा आपण एखादा यूट्यूब चॅनल काढावं, व्हिडिओज काढावं. व्हिडिओ काय कोणी असा चोरू शकत नाही, हे चौर्य आहे, पण तरी लोक करतात, ते का करतात मला माहिती नाही. परंतु त्यानंतर मग मी व्हिडिओ बनवायला सुरुवात केली. खरं म्हणजे त्या माणसाची माझ्यावर उपकार आहे की त्यामुळेच मी व्हिडिओला सुरुवात केली, नाही तर मी काही व्हिडिओ बनवले नसते. माझं मूळ क्षेत्र अध्यात्माचं आहे. आज मी गेले जरी अठ्ठ्याहत्तर वर्षाचा असलो तरी अठ्ठावीसाव्या वर्षापासून मी हठयोगाची प्रॅक्टिस सुरू केली. एक मला त्यातले गुरु मिळाले आणि अनेक वर्षानुवर्ष मी प्राणायामाचा अभ्यास केला, भरपूर मेहनत केली आणि या मेहनतीत अनेक लोकांच्या डोक्यावरून जातील अशा प्रकारचे अनुभव, त्यांना खरे वाटणार नाही अशा प्रकारचे अनुभव मी घेऊ शकलो. परंतु गुरु कसे असतात कसे नसतात याचंही प्रशिक्षण मला त्या काळात मिळालं. त्या यांनी मला इतका नंतर त्रास दिला, त्यांना वाटलं की मी त्यांच्या डोक्यावर बसेन, त्यांचं सगळं कार्य मी मा माझ्या हातात घेईन, असं असत नाही. परंतु वाटलं काय झालं नक्की काय वाटलं मला माहिती नाही, पण मला प्रचंड त्रास मानसिक शारीरिक सगळ्याच प्रकारचा देण्यात आला आणि मी त्या क्षेत्रातून लांब झालो. मग मी व्यसनी झालो. गुरुवर एखादी श्रद्धा ठेवली आणि तो गुरु बोगस निघाला असं लक्षात आलं तर माणूस हातपाय गाळून देतो. आपल्या आईवडिलांपेक्षाही ज्यांना अधिक मान दिला अशी व्यक्ती तुम्हाला जर सुडानी तुमच्यावर काही काम करत असेल तर तुम्हाला किती त्रास होतो याची तुम्हाला कल्पना नाही. मी ते सगळं भोगलं आहे. बारा वर्ष मी अत्यंत वाईट अवस्थेत घालवले, जे घालवू नयेत अशा प्रकारच्या अवस्थेत व्यसनाधीन झालो. मदिरा मांस याचा आश्रय घेतला आणि मग आयुष्य आता वाया जाणार अशी स्थिती उत्पन्न झाली. परंतु कालांतराने देवाची देवाला काळजी असते. आपल्या मूळ जे गुरुतत्व आहे या गुरुतत्वाला तुमची काळजी असते. काही अनुभवातून तो कदाचित तुम्हाला मुद्दाम नेत असेल. आणि हे झाल्यानंतर हळूहळू मी त्यातून बाहेर आलो. हिमालयात गेलो एका ठिकाणी, बद्रिके बद्रीनाथला. त्या ठिकाणी मला पहिला उपदेश मिळाला. खऱ्या अर्थाने अतिशय थोर माणसाचा उपदेश मिळाला. ते सगळे मी अनुभव तुमच्यापुढे या चॅनलमधून आणलेले आहेत. आणि मग हळूहळू माझं आयुष्य बदललं. एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवला मला सद्गुरूंची प्राप्ती झाली. तुम्ही आज सिन्सिअर असाल त्यासाठी मला वीस वर्ष लागले हे विसरू नका. वीस वर्षे मी काय काय भोगलं हे माझं मला माहिती आहे आणि माझ्या घरच्या लोकांना माहिती आहे. परंतु हे सगळं भोगलं हे सगळं त्या उपासनेचाच भाग होता असं मी समजतो. ज्यांनी माझ्यावर हे सगळं केलं त्यांचेही मी अत्यंत त्यांचा मी उपकारी आहे, अत्यंत त्यांचे माझ्यावर उपकार आहेत. सगळं ताऊन सुलाखून मला काढण्याचं श्रेय त्यांना आहे. आणि मग इतक्या प्रचंड प्रमाणात साधना झाली, गायत्रीची उपासना झाली, दत्तसंप्रदायाची उपासना झाली, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या वेळी वेगवेगळी माणसं मला भेटत आली.
आणि त्यानंतर एकोणीसशे आपलं दोन हजार एकोणीसमध्ये माझ्या असं लक्षात आलं की हे जे खादा खादाड खाऊन बाहेर आल्यानंतर की उपास हे सुरू झाले, व्हिडिओ वेगवेगळ्या कलाकृती पाककृतींचे व्हिडिओ सुरू झाले. अत्यंत छान त्याला रिस्पॉन्स मिळाला आणि म्हणता म्हणता सबस्क्रायबरची संख्या वाढत गेली. लोकांनी माझ्यावर प्रचंड विश्वास ठेवला, माझ्यावर अत्यंत प्रेम केलं, हे मी नमूद करू इच्छितो. तुम्ही आतून जर सिन्सिअर असाल तर लोकही फार शहाणे असतात. लोक बरोबर काय चांगलं काय वाईट हे त्यांना माहिती असतं आणि मग ते चांगल्याला पाठिंबा दिल्याशिवाय राहत नाही. तसं माझं झालं. खूप छान माझ्या हातून व्हिडिओ बनायला सुरुवात झाली आणि नंतर माझं जे मूळ क्षेत्र आध्यात्मिक होतं ते जागृत झालं. अरे आज ही बजबजपुरी गुरुच्या नावाखाली चालू आहे, बाजार चालू आहे, पाम्पलेट वाटतात की अमुक ठिकाणी अमुक आहे, कुंडलिनी जागृत करू, अमुक करू, तमुक करू, या तुम्ही तुम्हाला मुक्ती देऊ, इतके पैसे द्या तुम्हाला, हे जे सगळा बाजार चालू आहे या बाजाराला कुठेतरी खीळ बसली पाहिजे. सद्गुरूंनी इतक्या वेगवेगळ्या प्रकारचे अनुभव मला दिले की अनुभव संपन्न झाल्यावर त्या अनुभवांचा समाजासाठी काही उपयोग करावा हे माझ्या दृष्टीत आलं आणि त्यानंतर मी वेगवेगळ्या विषयांना हात द्यायला सुरुवात केली. आता यासाठी सुरुवातीला पहिले मी तो भाग घेणारच आहे, परंतु त्यासाठी मला इक्विपमेंट वेगवेगळ्या प्रकारची लागली. मी एक रिटायर्ड माणूस, कुठलं दुसरं इन्कम नाही, माझी जी काही पेन्शन असेल तेवढंच माझं इन्कम. त्यामुळे यातून ते सर्व साहित्य घेणं इतकं सोपी गोष्ट नव्हती. चांगलं साहित्य घ्यायला खूप पैसा लागतो. मग मी आयफोन तेरा घेतला, आयफोन पंधरा घेतला, वेगवेगळ्या प्रकारचे स्टँड घेतले, ट्रायपॉड्स घेतले, वेगवेगळ्या प्रकारचे आयपॉड्स घेतले आणि त्यानंतर आयपॅड घेतले. आयपॅड इलेवन प्रो ज्याला म्हणतात, अकरा इंची आयपॅड असतात, त्याला चार पाच माईक असतात आणि त्यांनी अतिशय रेकॉर्डिंग चांगलं होतं. रेकॉर्डिंगचं चांगला अतिशय चांगल्या प्रकारचं साहित्य हळूहळू मी घेतलं. हॉलीलँडचे माईक घेतले, त्याचा ट्रान्सफॉर्मर, त्याचे रिसिव्हर, सगळं एक एक साहित्य मी सगळं जमा केलं आणि त्यानंतर माझ्या व्हिडिओमध्ये पुष्कळसा फरक दिसायला लागला. अनेक त्यातल्या लोकांचं मी चूक म्हणत नाही, लोक आपले आईबाप आईबाप आहेत, मायबाप, त्यामुळे त्यांना चूक म्हणणं असा कृतज्ञपणा मी करणार नाही, कारण त्यांच्या आशीर्वादाशिवाय मी ह्यातलं काहीच करू शकलो नसतो. त्यांचा पाठिंबा मला होताच. बिचारांनी मला अनेक वेळा सहनही केला असेल, काही व्हिडिओ म्हणजे चांगले झाले नसतील, आवाजाची क्वालिटी चांगलं रेकॉर्डिंग झालंही नसेल, कारण साध्या इक्विपमेंटनी केलेलं त्याला एवढा परिणाम असू शकत नाही. आणि मग त्यानंतर गुरु म्हणजे काय हे तत्व मी समजण्यासाठी व्हिडिओ सुरू केले.
जे लोक अडचणीत असतात गुरुची त्यांना आवड असते, भा अगदी केव्हा एकदा गुरु मिळतात अशी त्यांच्यामध्ये वृत्ती उत्पन्न असते. परंतु गुरु असा बाजारी मिळत नाही. जाहिरात वाचून कधीही गुरु करत नाही. अमुक एक खूप मोठा माणूस आहे म्हणून तो तुमच्यासाठी मोठा आहे असं नाही. परधर्म भयावा हे जे गीतेत म्हटलेलं आहे, तर त्यावेळी तर कुठले हिंदू मुसलमान कुठल्याच प्रकारचे धर्म नव्हते. आपण वैदिक होतो. आपण हिंदू, आपण खरे वैदिक आहोत. विध म्हणजे जाणणे आणि जाणून व्यवहार करणे तो वैदिक. त्यामुळे त्याच्या हातून काही चूक होणं शक्य नाही. अतिशय छान अशा प्रकारचं वातावरण वैदिक धर्मात आहे. त्या वातावरणाशी तुमचा संबंध आल्याशिवाय ते तुम्हाला समजत नाही. त्यामुळे हे सगळं लक्षात घेऊन मग माझे हळूहळू व्हिडिओ एक एक चांगल्या क्वालिटीचे सुरू झाले. मग व्हिडिओ अक्षरशः गेले काही ह्या पाच वर्षामध्ये बत्तीस हजारपेक्षा जास्ती सबस्क्रायबर मला मिळाले. माझं अत्यंत प्रचंड त्यांनी कौतुक केलं आणि वेगवेगळे विषय मी हाताळले. मुख्यतः मला फोटोग्राफीची खूप आवड आहे आणि ह्या फोटोग्राफीचा मी नक्कीच उपयोग केला आणि त्याच्यामध्ये दिवसेंदिवस सुधारणा. गेले दोन तीन चार वर्षापूर्वीचे माझे व्हिडिओ पहा आणि आजचे व्हिडिओ पहा, ह्याच्यामध्ये तुम्हाला खूप फरक दिसेल. परंतु हा फरक दिसण्यासाठी काहीतरी लागतं ना हो, ते अनुभवाशिवाय मिळत नाही. आणि कुठलाही मी माणूस स्वीकारून माझ्याच्याने होणं शक्य नाही. माझ्या वेळेत तो माणूस कुठला येईल, माझे हे विचार जे आहेत ते त्याला कसे समजतील, तेच विचार तो कसे प्रकट करेल. काही डिलीट करायचं असतं, काही आप एडिट करायचं असतं, त्यातले काही भाग नको असतात. हे सगळं माझ्या वृत्तीतून पाहणारा माणूस माझ्यासाठी कायम मिळणं आणि त्याला तेवढे पैसे देऊ शकणं मी हे अशक्य असल्यामुळे मी ते काय केलं नाही. सगळे व्हिडिओ मीच चित्रित करतो, मीच एडिट करतो, मीच यूट्यूबवर अपलोड करतो. पूर्वी जाहिराती अनेक याच्या या जाहिराती मी शेवटी लोकांचा आग्रह पाहून पैसे मिळत असून सुद्धा त्या सगळ्या जाहिराती मी बंद केल्या. आता सुरुवातीला फक्त एक पाच सेकंदाची एक जाहिरात असते, कारण ती मला माझं निदान इंटरनेटचे तरी पैसे देते. इंटरनेटलाही तुम्हाला वाटतं हजार रुपये कमीत कमी लागतात चांगल्या इंटरनेटचं, स्पीडचं इंटरनेट जर घ्यायचं असेल तर कमीत कमी हजार रुपये खर्च आहे महिन्याचा. आणि हे सगळं हळूहळू मला जमायला लागलं. वेगवेगळ्या मंडळींच्या मुलाखती मी घ्यायला सुरुवात केली. शुद्ध धार्मिक आचरण ज्या ठिकाणी आहे अशीच मंडळी मी ज्या ठिकाणी आणली. कुठेही कोणाची जाहिरात होत असेल, कोणी आता असे लोक मला मिळाले की आम्ही पैसे देतो आणि तुमच्या आमचे आमचे मुलाखती घेऊन मिळते, अशा लोकांना मी हात लावला नाही. जिथे इथे सत्य आहे, जे खरोखरच अतिशय चांगल्या वृत्तीचे आहेत, अशाच लोकांना मी हात लावला, अशाच लोकांना मी पुढे आणलं. आणि त्यांचे जे काही गुण होते, त्यांचं जी काही विद्वत्ता होती, ही विद्वत्ता, हे सत्यधर्माचरण हे आणण्याचा आणि जे आपण हे असतो, काय म्हणतात त्याला, साधक असतो. हे साधक होण्यासाठी कोणते कोणते गुण लागतात, किती त्याच्यासाठी वाट पाहावी लागते, तितिक्षा ही सगळ्यात मोठी साधना आपल्याकडे आहे, हे आपण विसरून जातो. आपल्याला वाटते की यावं गुरुंनी डोक्यावर हात ठेवा आणि मला खूप चांगले चांगले अनुभव द्यावे, असं नाही. तुमचं शरीर, तुमचं मन हे सगळं पूर्ण शुद्ध झाल्याशिवाय खरा गुरु तुम्हाला कुठलेही अनुभव देत नाही. कारण गुरुला त्याची शक्ती लावावी लागते त्या ठिकाणी. ती ते अनुभव तुमचे नसतात, ते वस्तुस्थिती त्या गुरुचीच असतात. आणि हे होण्यासाठी फार कडी अत्यंत मेहनत करावी लागते. ही मेहनत ज्यांनी केली नाही त्याला आयुष्यात काही मिळू शकत नाही. म्हणून शुद्ध जेवढा आहे, कसं आहे, ते सब मिळण्यासाठी काय काय मेहनत करावी लागते, असे माझे अनुभव आणि इतरांचे अनेक लोकांचे अनुभव मी तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न केला. मंत्रशास्त्रावर मी ठेवण्याचा प्रयत्न केला. आता त्याची खरं म्हणजे तेराशे प पंचवीसच्या वर व्हिडिओ मी आतापर्यंत दिले. यातली मी तुम्हाला प्लेलिस्ट वाचून दाखवतो. पहिले आहे वारकरी दिंडी, हे अगदी लेटेस्ट, म्हणजे अशी ही क्रमाने सांगत नाही आहे. त्यानंतर न त्याचे सात व्हिडिओ झाले. नवनाथ संप्रदायावर मी ऐंशी व्हिडिओ आत्तापर्यंत दिले. मला उमगलेले शंकर महाराज एकशे अडतीस व्हिडिओ. आयुर्वेद कसं शास्त्र आहे याच्यावर मी व्हिडिओ दिले. गोंदवलेकर महाराज, श्री स्वामी समर्थ, संस्कृत काव्य आणि नाटककार श्रीपाद श्रीवल्लभ यांचं लीलामृत, पंढरपूर आणि श्री विठ्ठल यांचा काय काय संबंध आला, गुरुचरित्राचं रहस्य, बारा व्हिडिओ या गुरुचरित्रावर मी वेगवेगळं त्यातलं आतलं रहस्य बिटवीन the lines काय आहे ते आलं. श्रीमद भागवतावर मी काही हे केले. नंतर संतांचे चरित्र, त्यांनी काय काय किती श्रम घेतले त्यांच्या आयुष्यात हे समजण्यासाठी त्यांचे चरित्र त्यांच्या चमत्कृती न सांगता हे दिलेलं आहे. नंतर कला कौशल्य, धाडस, गायन अनेक नंतर कीर्तनावर केले, गायन सेवा याच्यावर काही केलं. नर्मदा परिक्रमेवर मी फार चांगल्या सिरियल घेतल्या. नंतर गुरुचरित्र पारायण, आठ दिवसाचं पारायण, या आठ दिवसात कुठले अध्याय कसे वाचावे, त्यात काय घ्यावं हे आहे. नंतर गुरुचरित्र कथामृत, पूर्ण गुरुचरित्र सत्तेचाळीस त्याच्यावर मी हे केले. आध्यात्मिक भाषणं जवळपास चारशे बारा भाषणं आणि निसर्ग आणि मंदिरं, चांगल्या चांगल्या निसर्गाचं क आपल्यासमोर मी प्रदर्शन केलं, मंदिरांचं प्रदर्शन केलं, त्याचे जवळपास एकशे सत्तर व्हिडिओ मी तुमच्यासमोर मांडले. त्यानंतर सहस्रपाक हा माझा खरा विषय. मला अतिशय साहसाची आवड आहे. मी अत्यंत सुंदर पोहणार आहे, अत्यंत सुंदर गाडी ड्रायव्हिंग करणार आहे, भरपूर मी ड्रायव्हिंग स्वतः केलेलं आहे. आणि हे सगळं या वयात माणूस करू शकतो. माझ्या वयाची अनेक माणसं ही फ्रस्ट्रेट असतात, त्यांनी फ्रस्ट्रेशन करू नये. एखादा छान आपला एखादा हे बाळगावा छंद आणि त्यात आपलं आयुष्य घालवावा, तुमचं आयुष्य आनंदाचं होईल. आयुष्य हे आनंदासाठी आहे आणि आनंद मिळवणं हेच खरं अध्यात्म आहे.
आनंदाचा तुम्हाला हक्क आहे, तुमचा तुमचा जन्मसिद्ध हक्क आहे आणि हा हक्क तुम्ही गाजवला पाहिजे, आनंद मिळवला पाहिजे. यासाठी प्रयत्न करा. यूट्यूबचं जे काही एवढा मोठा पसारा आज मी मांडला आहे, पस्तीस लाखापेक्षा जास्ती दर्शक आज माझे आहेत आणि इतर वेगवेगळ्या प्रकारचे विषय मी तुमच्यासमोर पुढे यापुढेही आणणार आहे. माझी जेवढी अल्प ताकद आहे त्यानुसार मी जास्तीत जास्त प्रयत्न करीन, जास्तीत जास्त चांगलं तुमच्यासमोर ठेवायचा प्रयत्न करीन, एवढं मी तुम्हाला आश्वासन देतो. आज पाच वर्षे झाली माझ्या पाहता पाहता. मलाही आश्चर्य वाटते की या वयात मी इतकं सातत्याने हे करू शकतो आणि हे कोणीही करू शकतं. मी काही सामान्यच माणूस आहे, मी कोणी असामान्य माणूस नाही आहे. एक सामान्य माणूस त्यांनी जर ठरवलं आणि गुरुला शरणागती पत्करली तर तो काहीही करू शकतो. मी छान गाऊ शकतो, मी छान पेंटिंग करू शकतो, मी छान पोहू शकतो, मी छान ड्रायव्हिंग करू शकतो, अहो मी काय काय नाही करू शकत. जर माझ्यातल्या ह्या क्वालिटीज आहेत तर त्या, आणि मी उत्तम स्वयंपाक करू शकतो. मुख्यतः स्वयंपाक फार महत्त्वाची गोष्ट आहे. आपल्याला चवी आपल्याला वाटतं, परंतु वेगवेगळे पदार्थ खाऊन आत्मा तृप्त होतो. अन्नदानाला का आपल्या आयुष्यात महत्त्व सांगितलं एवढं हे लक्षात घ्या. बाकी कशाची भूक भागत नाही, पण अन्न एक विशिष्ट लेवल झालं तर इथपर्यंत आलं येतं आणि मग वाटते आता कितीही चांगलं असलं तरी नको बा, आता माझ्या पोटात जागा नाही. अशी तृप्तता अन्नामुळे येते, म्हणून अन्नदान कर. ते हे सगळं तुमच्यासमोर मी मुद्दाम मांडतोय. आज पाच वर्ष झाली, एकोणीसशे दोन हजार एकोणीस साली हे माझं चॅनल सुरू झालं. पाहता पाहता पाच वर्ष झाली आणि आज ते सगळं आपल्यासमोर मांडावं ही इच्छा व्यक्त झाली व निर्माण झाली म्हणून तुमच्यासमोर मांडतोय. असाच मला पुढे जाऊनही मला सहकार्य द्या. चांगले चांगले विषय नक्की मी तुमच्यासमोर आणेन. माझं काही चुकलं तर आपण माफ करा, मोठे मन ठेवा. नमस्कार, पुन्हा भेटूया. नमस्कार.